नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या कृषी यशस्वी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, खरीप 2025च्या पीक विमा संदर्भात हा व्हिडिओ बनवतो आहे आणि खूप महत्त्वाचे काही अपडेट आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे मुख्यमंत्र्यांनी 32,000 कोटीचे पॅकेज जाहीर केलं. यामध्ये 17,000 रुपये प्रति हेक्टर पीक विमा यंदा भेटणार अशी घोषणा केलेली होती. यामध्ये 50%च्या खाली जरी म्हणजे उत्पादन आलं तरी 17,000 रुपये भेटू शकतात. पण मित्रांनो, आपल्याला माहिती आहे यामध्ये राज्य सरकारने जवळजवळ 253 पूर्णतः बाधित आणि जवळजवळ 29-30 जे जिल्हे आहेत ते किंवा तालुके ते हे अंशतः बाधित दाखवलेले इथं. तर मित्रांनो, यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की एवढं अतिवृष्टी झाली शेतकऱ्यांची, एवढं नुकसान झालं आहे आणि कुठेतरी शेतकऱ्यांना आता अपेक्षा आहे पीक विम्याची, कारण की पीक विमा हा वेळेवर मिळणं महत्त्वाचं आहे, कारण की मंजूर कधी होतो, त्याची प्रक्रिया कधी होते ह्या पुढच्या गोष्टी. पण पीक विमा नेमका कधी मिळणार त्याचेच आपण आज अपडेट थोडक्यात बघणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे राज्य सरकारने 4 ट्रिगर यंदा काढून टाकलेले इथं आणि हे 4 ट्रिगर काढले नसते तर आज आपल्याला जे 25% अग्रिम पीक विमा भेटतो तो कदाचित आत्तापर्यंत भेटून पण झाला असता. पण मित्रांनो, हे 4 ट्रिगर काढल्यामुळे तुम्हाला माहिती आहे आता जे पीक विमा भेटणार आहे ते सगळ्यात म्हणजे मागचे 7 वर्ष त्यामधले सगळ्यात चांगले 5 वर्ष ज्यामध्ये पीक चांगलं आलेले आणि त्यामध्ये झालेली म्हणजे त्या 5 वर्षापैकी सरासरी झालेली म्हणजे पिकात घट या प्रमाणात हा पीक विमा मिळणार आहे, म्हणजे अंतिम कापणीच्या अहवालात हा पीक विमा भेटणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे म्हणजे जे पीक विमा भेटणार आहे ते आता मूग, उडीद आणि मका आणि बाजरी हे जे पिकं आहेत मित्रांनो, या पिकांसाठी जे अंतिम त्यांचे अहवाल आहेत हे कंपनीला आता 4 दिवसात जाणार आहेत. आणि मूग झालं, उडीद झालं आणि हे जे 4 पिकं मी तुम्हाला सांगितली, मका आणि बाजरी, यांचे अहवाल गेल्यानंतर कंपनी त्यानंतर 3 आठवड्यानंतर हे याला प्रोसेस करते. ॲक्च्युअलमध्ये मित्रांनो, हे GRमध्येच नमूद केलेलं आहे की याची टाईम टेबल कसा असेल, पीक विमा कंपनी हे कधी पैसे देणार. सो डिसेंबरच्या अखेरपर्यंत हा मुगाचा उडदाचा पीक विमा आपल्याला भेटू शकतो. दुसरी बाब मित्रांनो, सोयाबीन, कापूस, तूर या पिकांचा पीक विमा कधी भेटू शकतो? तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे राज्य सरकारचे जे म्हणजे अंशतः बाधित आणि पूर्णतः बाधित ही यादी आल्यानंतर, जिल्ह्यांची यादी आल्यानंतर मित्रांनो आपली जी अंतिम पैसेवारी ती पण जाहीर झालेली आहे. कुठे मित्रांनो 50च्या खाली पैसेवारी आलेली आहे आणि मोस्टली म्हणजे सगळ्या जिल्ह्यातच मित्रांनो काही काही ठिकाणी तर 35-36 अशी पैसेवारी आलेली. त्यामुळे पीक विमा मित्रांनो यंदा नक्कीच भेटणार आहे. याचा टाईम टेबल जर बघायचं झाला मित्रांनो तर आता म्हणजे जानेवारी महिन्यात मित्रांनो म्हणजे कंपनीचा जो टाईम टेबल असतो, मी त्याचा एक फोटो पण लावेल या व्हिडिओमध्ये. जानेवारी महिन्याच्या एंडमध्ये मित्रांनो त्याचा जो अहवाल आहे तो पीक कापणीचा अहवाल म्हणजे कापूस, सोयाबीन आणि तूर या तीन पिकांचा अहवाल हा कंपनीकडे जाईल. आणि फेब्रुवारी महिन्याच्या म्हणजे तिथून पुढे 3 आठवडे म्हणजे फेब्रुवारी महिन्याच्या एंडपर्यंत किंवा फेब्रुवारी महिन्याच्या मिडपर्यंत हा पीक विमा आपल्याला मिळू शकतो. आणि मित्रांनो, ही जी माहिती देतोय ही माहिती मी स्वतः तुम्हाला याचं कॅलेंडर दाखवणार आहे. या व्हिडिओमध्ये मी ते कॅलेंडर दाखवतोय, सो मी त्यातून सांगतोय मित्रांनो, आणि आपण अपडेट पण घेतलेली इथं. सो मित्रांनो, पीक विमा खरीपाचा पीक विमा भेटण्यास फेब्रुवारी उजाडू शकतो किंवा इव्हन त्याच्यानंतर राज्य सरकारचा हप्ता भेटणं, कंपनीचे प्रस्ताव नाकारणं, मग ते प्रकरणं कोर्टात जाणं, ह्या सगळ्या गोष्टी होईपर्यंत मित्रांनो याला किती विलंब होईल याला सांगता येत नाही. सो मित्रांनो, सध्या पीक विमा भेटण्याचे कुठलेही चान्सेस नाही इथं. हा तुम्हाला एक महत्त्वाचा अपडेट द्यायचं होतं. त्यामुळे मित्रांनो, कुठेही असे व्हिडिओ बघणं किंवा पेपरला येणं यामुळे तुम्ही पण अशा गोष्टीवर कृपया विश्वास ठेवत जाऊ नका. माझा हेतूच असतो मित्रांनो की आपल्यापर्यंत खरी आणि जेन्युइन माहिती पोहोचावी, त्यामुळे हा व्हिडिओ केलेला मित्रांनो. सध्या फक्त म्हणजे डिसेंबर महिन्यात फक्त मूग आणि उडदाचा, मका आणि बाजरीचा या 4 पिकाचा पीक विमा भेटणार आहे. आणि तूर, मूग आणि तूर, सोयाबीन आणि कापूस या 3 पिकांचा पीक विमा भेटायला मित्रांनो फेब्रुवारी उजाडणार आहे. त्यामध्ये पण जर काही घोळ झाला तर ते अजून पण वाढू शकतो. सो मित्रांनो, याचा एक फोटो पण लावतोय, ते पण तुम्ही बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. माझा खरंच मित्रांनो असा मोटो असतो, हा व्हिडिओ बनवायचा, प्रत्येक व्हिडिओ बनवायच्या मागे हा मोटो असतो की आपल्यापर्यंत खरी आणि जेन्युइन माहिती पोहोचावी. सो आपल्याला हा जर व्हिडिओ आवडले असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.